विरोधकांनी सांगितले यांचं वेळ आता ब्याऐंशी झालं चौदा वेळ झाला आता काय त्यांचा अवलंब नाही आता असं सांगतात तुम्ही मला मलाशी कोणतरी भाषणात सांगितले चौदा चौदाऐंशी वर्षाचा योद्धा माझं तुम्हाला सांग चौदाऐंशी ऐंशी पंच्याऐंशी काढू नका तुम्ही काय बघितलंय मला हा कधी थांबणार नाही एकदा लोकांचं काम असते ज्या लोकांनी साथ दिली त्यांना असं सोडणार ना। नाही पूर्णपणानं श्वास चालू असे म्हणून लोकांच्या हिताची दखल करणं याच दुसरं काही नाही मला सगळं तुम्ही दिलं काय नाही दिलं आमदार केलं मंत्री केलं मुख्यमंत्री त्या संरक्षण मंत्री शेती मंत्री पाच किती वर्ष झाली माहितीच तुम्हाला विधानसभा लोकसभा आणि राज्यसभा या तीन ठिकाणी सतत एक दिवसाची सुट्टी नाही छप्पन वर्ष झाली म्हणजे तुम्ही तुमच्या शेतात काम करणे महिलं त्यांनाही दिवशी सुट्टी देतात मला छप्पन वर्षात तुम्ही एकदा सुट्टी दिली आहे मी काही वागणं बरं आहे का